शिरपूर तालुक्यातील करवंद येथील अण्णासाहेब जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसमध्ये बनावट खत तयार करून विक्री करणाऱ्या तिघांवर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी खत निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांनी तक्रार दाखल केली असून संशयित करवंद येथील मेसर्स निर्मल फर्टिलायझर्सचे मालक किशोर शालिकराव पाटील, राहणार करवंद, तालुका शिरपूर आणि मनोज खेतराम पटेल, राहणार नारायणनगर, शिरपूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजूनही तपासात नावे उघडकीस येण्याची शक्यता वर्तविण्यात येत असून त्या दिशेने तपास केला जात असल्याची माहिती तपास अधिकारी P S I Hemant Khairnar यांनी दिली. तालुक्यातील करवंद येथे शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी छापा टाकून कारवाई करण्यात आली होती. यात तेवीस लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित मनोज खेतराम पटेल यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास P S I Hemant Khairnar हे करीत आहेत. सदर कारखाना हा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र जयराम पाटील यांच्या मालकीच्या कैलासवासी अण्णासाहेब जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसवर संशयित किशोर शालिग्राम पाटील याच्याकडून इतरांच्या मदतीने चालवित असल्याची माहिती समोर आली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.